हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचा पंचवीस टक्के मेडिसिन आजारी म्हणजे प्रतिकृत देणं बंधनकारक असताना कलेक्टरनं आदेश दिले होते की विमा कंपनीला तुम्ही ताबडतोब देऊन पैसे देऊन टाका. आणि कंपनीचं म्हणणं आहे की एकावन्न बावन्न टक्के देऊन आम्ही मोकळं होऊ आणि प्रशासनाचं म्हणणं आहे की बा एकसष्ट बासष्ट टक्के तुम्ही नियमानं देऊन टाका. या वादात भिजत घोंगडं पडलेलं आहे. यात कंपनी अपील करण्यासाठी विभागीय कार्यालय संभाजीनगर इथे गेली असती. संभाजीनगरने सुद्धा निर्णय दिला की शेतकऱ्यांना निधी देऊन टाका. त्याच्यानंतर हीच डबल कंपनी शासनाकडे अपील केलं तिनं आणि म्हणली आम्हाला परवडत नाही, तरी शासनानं सांगणं हे शेतकऱ्याचे पैसे हक्काचे शेतकऱ्याला देऊन टाका. आता कंपनी केंद्राकडे जाण्याच्या तयारीत आहे आणि केंद्राकडे जाण्याच्या अगोदर आणि या दस्तावेजमध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांचा परेशानी करू नये आणि कंपनीनं पैसे देऊन टाकावेत. का आहे ते कलेक्टर साहेबांनी यांची मध्यस्थी करून ताबडतोब पैसे देण्यास भाग पाडावे कंपनीला, कारण कंपनीचं म्हणणं आहे आम्ही एकशे एकशे साठ एकशे सत्तर कोटी देऊ आणि प्रशासनाचं म्हणणं आहे की दोनशे कोटी ते सव्वा दोनशे कोटी कंपनी द्यावेत, एवढे तफावत आहे. आणि आमच्या शेतकरी बांधवांना पिळू नका विरांकरण. शेतकरी आज हलाखीत जाऊन जगत आहे, त्यांचे लेकरं बाळंसुद्धा आज शिक्षणापासून वंचित आहेत पैशाअभावी. हा शेतकरी हा कोणा जात धर्माचा नसून हा शेतकरी बांधव आहे, यांचा पैसा ताबडतोब देण्यात यावा.
नसता.
नसता तर शेतकऱ्याचे नाही पैसे दिले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि या पंधरा दिवसात जर पैसे नाहीच खात्यावर पंधरा तारखेच्या आत पडले तर आम्ही या प्रशासनाला तर पळताभुई कमी करू आणि याची जबाबदारी पूर्ण प्रशासना शासनावर राहील आणि प्रशासनावर राहील. आणि दुसरं सांगतो, आम्ही गेल्या वर्षी सात आंदोलन केले. सात आंदोलनानंतर कळमनुरी इथे गुन्हा दाखल I C I Lombard कंपनीवर झाला, पण त्या कंपनीला काळ्या यादीत टाकलं नाही आणि त्या का कंपनीनं आणखी शेतकऱ्याचा मावेजा नाही. या कंपनीनं आणखीन जर मा मावेजा नाही दिला आणि यांच्या कंपनी काळ्यात नाही ते सुद्धा आम्ही आंदोलन करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.